न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगर परिषद कर्मचारी सहकारी पतपेढीचे चेअरमन शेख मोईन, सचिव मल्लिकार्जुन स्वामी, व्यवस्थापक हरिभाऊ जोगदंड व सर्व सन्माननीय संचालक मंडळ. सेलू तालुक्यातील खातगाव येथील अनिल आवटे या अठरा वर्षीय तरुणाने उराशी बाळगलेले पोलीस होण्याचे स्वप्न नियतीने अधुरेच ठेवले आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी रोजी राजगड किल्ल्यावर झालेल्या अपघातात अनिल आवटे याचे निधन झाल्याने त्याची प्राणज्योत मालवली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. अनिल आवटे हा पोलीस भरतीच्या प्रशिक्षणासाठी आपले चुलते यांच्याकडे धायरी, पुणे येथे राहत होता. खाजगी क्लासेसमध्ये प्रशिक्षणाची तयारी करत असताना प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी रोजी सुट्टी असल्याने क्लासेसमधील सहकारी मित्रासोबत अनिल आवटे हा राजगड किल्ला पाहण्यासाठी गेला असता सुट्टी असल्याने राजगड किल्ल्यावर आठ हजारावर पर्यटकांची गर्दी केली होती. अनिल आवटे, वय अठरा वर्ष, राहणार खातगाव, तालुका सेलू, हा राजगडाच्या पाली दरवाजाजवळ गड उतरत असताना अचानक बुरुजाचा दगड डोक्यात पडल्याने गंभीर जखमी झाला. डोक्यावर दगड पडताच त्याच्या कानातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होत असताना सहकारी मित्रांनी तात्काळ वेले येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर ज्ञानेश्वर हिरस यांनी त्यास मृत घोषित केले. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी त्याचे निधन झाले असून सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता खातगाव, तालुका सेलू या मूळ गावी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. घटनेची नोंद वेले पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. अनिल आवटे पोलिसात भरती व्हावी म्हणून पुणे येथे प्रशिक्षण घेण्यासाठी गेला होता, परंतु त्याचे पोलीस होण्याचे स्वप्न या अपघातामुळे अधुरेच राहिले आहे. दरम्यान मयत अनिल आवटे याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ, दोन विवाहित बहिणी असा परिवार आहे. खातगावसह परिसरात या घटनेमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईबाबा बँक अधिकारी आणि कर्मचारी, सेलू. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.